2 दिवसापूर्वी 7 स्टार या न्यूज चॅनलने खंबाळेच्या महिलेला डॉक्टरांच्या बेजबाबदारपणामुळे 3 अपत्य झाल्याची खळबळजनक बातमी प्रसारित केली होती. हे वृत्त प्रसारित होताच वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजली आणि या कुटुंबाला न्याय देण्याची जोरदार मागणी सर्व स्तरातून होऊ लागली. खंबाळे माळवणी येथील पोपट जाधव यांचे कुटुंब डॉक्टरांच्या बेजबाबदारपणामुळे उद्ध्वस्त झाले आहे. याबाबत संबंधित डॉक्टरांनी प्रकरण बाहेर काढू नको असे म्हणत या कुटुंबाला धमकी दिल्याचा आरोप या कुटुंबाने केल्याने याबाबत सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच या कुटुंबाने हार न मानत विटा येथील ग्रामीण रुग्णालयातून कुटुंब नियोजन केलेल्या महिलांच्या शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांची यादीच माहिती अधिकारातून मागविली आहे. त्यात वंदना पोपट जाधव यांची शस्त्रक्रिया ही विटा येथील PA Pawar यांनी केल्याचे नमूद करण्यात आले आहे. ही शस्त्रक्रिया चुकीची करून तो दडपण्याचा आरोपही या कुटुंबाने केल्याने आता हे प्रकरण नव्या वळणावर आले.
माझ्या मंडळीचं पहिलं जे ऑपरेशन केलेलं होतं ते ऑपरेशन फेल गेल्यानंतर मी नंतर सांगलीमध्ये ऑपरेशन केलं. सांगलीमध्ये ज्या डॉक्टरकडं ऑपरेशन केलं त्या डॉक्टरांच्या खाजगी डॉक्टरकडं ऑपरेशन केल्यामुळं त्यांचं म्हणणं असं आहे की जो ऑपरेशन करताना जो पिशवीला रबर बँड बसवतात, काय बसवतात आपल्याला काय माहीत नाही, पण जो रबर बँड बसवतात तो पिशवीला नसून तो वेगळीकडे म्हणजे त्या जागेवर नव्हताच, असं त्या डॉक्टरांचं म्हणणं आहे.
तो ऑपरेशनला घेऊन गेली ती आणि
हां.
ऑपरेशन तेव्हा काय ही गेली ती लाईट गेली ती आणि मला आणून तिथं टाकली. आमची सासू म्हणली दवा बिवा लावा की रक्त लय जातं आहे असं तसं. आमची सासू म्हणली कोणी ही दखलच दिली नाही.
दखल घ्या.
याबाबत संबंधित महिलेची शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर PA Pawar यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या झालेल्या घटनेला चुकीचे नसल्याचे म्हणत या कुटुंबाला आम्ही सरकारकडे न्याय मागण्याचा सल्लाही दिला असल्याचे सांगितले.
ते दवाखान्यात आलेले होते. काय ते त्यांना आम्ही बोलवून घेतलं. जर त्यांना नको असेल तर ते खाली करून देऊ, परत ऑपरेशन करून देऊ, हे त्याला पर्याय आमच्या वतीनं ते करण्यासारखं होतं. ते काय त्यांनी त्यावेळेला असं सांगितलं की देवाची कृपा आहे, आता आमचं असं झालं आहे, त्यात आमचं एक मूल थोडंसं पहिलं विकलांग आहे, तर होऊ दे असं सांगितलं. आणि मग म्हणलं की तुम्हाला जर काय त्यात तुम्हाला जर काय पाहिजे असेल कॉम्पन्सेशन तर आता मी एक सरकारी डॉक्टर म्हणून केलेलं होतं, सरकारचं काम, मला एक सेवा करायची इच्छा होती म्हणून मी केलेलं होतं. आणि त्यातून तुम्ही जिल्हा परिषदेच्या त्या डिपार्टमेंटला कन्सर्न करून तुम्ही पुढच्या गोष्टी कारवाई करू शकता असं त्यावेळेला त्यांना सूचित केलेलं होतं आम्ही.
तर कुटुंबाला दिलेल्या धमकीबाबत विचारले असता त्यांनी यास दुजोरा दिलाय.
मला ज्यावेळेला कळालं की मी दवाखान्यात येऊन गेले त्यावेळेला मी दुसऱ्या कॅम्पला गेलेलो होतो. मला संध्याकाळी आल्यानंतर सिस्टरांच्याकडून कळालं की एक एक पेशंट अशी होती की त्याचं लेप्रोस्कोपी फेल झालेला आहे, परत गेली ती, तुम्ही नव्हता. मग नंतर ती काय बरेच दिवस आले नाही म्हणून मी सर्व मेडिकल ऑफिसर ते नाव काढून चौकशी करून विटा मेडिकल PSCला सांगून त्यांना सांगितलं की सिस्टरना सांगा माझ्याकडे पाठवून द्या, जर त्याचा प्रॉब्लेम असेल तर आम्ही सगळं नीट करून देऊ. नंतर ते येऊन भेटून गेले की आम्हाला खाली करायचं नाही म्हणून सांगून गेले. त्यामुळे त्यात काही धमकी देणं अमुक तमुक असे कशाचा काही प्रश्न नव्हता काय.
पेपरने सांगितलं होतं की या दवाखान्यात या, अगोदर ते मूल खाली करूया. आणि मूल खाली करूया हे मला त्यांचं बोलणं योग्य वाटलं नाही, म्हणून मी ते निर्णय माझा मी बदलला.
या सर्व प्रकारानंतर आता शासन काय भूमिका घेणार आणि या कुटुंबाला न्याय देणार का, याकडेच सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. चंद्रकांत जाधवसह 7 स्टार टीम, विटा.